मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेत 3 महिन्याचे अनुदान मंजूर करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भातील शासन निर्णयसुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर ते 3 महिने नेमके कोणते आहेत, GR कशा प्रकारे आहे, थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओज नेहमी पाहत राहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर मित्रांनो, दिनांक 8 मे 2024 रोजी संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्धभूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा स्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे मे ते जुलै 2024 करिता अनुदानाचे वाटप करण्यासंदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानुसार वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून वेतन या उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी एकूण 10,46,87,190 रुपये इतका निधी बीम्स प्रणालीवर वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सदर निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे मे ते जुलै 2024 या 3 महिन्यांच्या कालावधीकरिता वेतन या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच माहे मे, जून आणि जुलै 2024 या 3 महिन्यांच्या कालावधीकरिता एकूण 10,46,87,190 रुपये हे संजय गांधी निराधार योजनेच्या अनुदान वाटपाकरिता या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे, वितरित करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या विभागाला या ठिकाणी किती निधी मिळालेला आहे ते थोडक्यात पाहूयात. तर पुणे विभागाला एकूण 1,83,52,160 रुपये, कोकण विभागाला 1,76,23,150 रुपये, नाशिक विभागाला 2,04,00,960 रुपये, नागपूर विभागाला 1,67,91,070 रुपये, अमरावती विभागाला 1,76,16,070 रुपये, तर औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभागाला 1,39,03,780 रुपये. अशा प्रकारे माहे मे ते जुलै 2024 करिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अनुदानाच्या वाटपाकरिता एकूण 10,46,87,190 रुपये वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण असे हे अपडेट होते. तुम्हाला हे अपडेट कसे वाटले कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा शासन निर्णय तुम्हाला पाहायचा असेल तर त्यासाठी आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.